अ, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात दांडिया आणि गरबा उत्सव साजरा करतोय. पहिलं बक्षीस आपण स्कूटी ठेवली, काय उद्देश आहे की या मागचा की आपण एवढे मोठी बक्षीस ठेवता, काय मानस आहे आपला या माध्यमातून?
प्रथमतः मी सांगू इच्छितो की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली हे मंडळ स्थापन केलं तेव्हा आम्ही लहान होतो, पण या मंडळात आम्ही सक्रिय होतो. त्याच्यानंतर त्या मंडळाची सेवा माझ्याकडे आली. त्याच्यानंतर आम्ही गाव गावात तीन तासाची नाटकं तयार करत होतो. त्यावेळेला त्यावेळेला असं काही हे नव्हतं, साधनं नव्हती दांडियाची वगैरे. त्यावेळेला आम्ही चित्रपट दाखवायचो. त्याच्यानंतर सामाजिक कार्यक्रम चालू केले, नाटकं चालू केली आणि त्याच्यानंतर दांडियाला सुरुवात झाली. ते दांडियाला सुरुवात झाल्यानंतर गुजराती कुटुंब होतं, त्यांनी आम्हाला ही सुरुवात करून दिली. आणि त्याच्यानंतर आज तुम्ही सांगताय जे स्थिती केली, सामान्य माणसं सगळी खेळायला येतात आणि सामान्य माणसांना आमच्या मंडळापासून काहीतरी फायदा हवा, त्यासाठी आम्ही टीव्ही, स्कूटी किंवा असे संसार उपयोगी साहित्य आम्ही बक्षीस म्हणून ठेवत असतो.
अ, किती वर्ष झाले असं दांडिया आणि गरबा उत्सव तुम्ही ठेवताय?
दांडिया जवळजवळ पंचवीस वर्ष जवळजवळ होत आली. पहिली सुरुवात अगदी छोट्या पद्धतीने झाली होती, पण आता त्याला फार मोठं स्वरूप आलं आहे.
तालुक्यातनं, कोरेगाव तालुक्यातनं मोठ्या प्रमाणात इथं भाविक येत असतात, नतमस्तक होत असतात. निसनाईच्या चरणी नतमस्तक होऊन हा गरबा उत्सव आणि दांडिया उत्सव खेळला जातो. काय सांगाल की कशा पद्धतीनं त्यांची येण्या जाण्याची सोय असते किंवा काय करतात ते?
हे सर्व लोक आपापल्या खर्चाने येत असतात. त्यांच्याकडे काय मोटरसायकली वाहनं असतात, त्या खर्चाने येत असतात. हे निसनाई मंदिर फार पुरातन आहे. त्यामध्ये आई माझी काळूबाई हे अलका कुबल यांनी या मंदिरामध्ये शूटिंग केलं होतं. त्यांनीच या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि ह्या निसनाईच्या कृपा सत्वानेच आम्ही एवढ्या मोठ्या दांडिया भरवू शकतो. हे दुर्गा मंडळ फक्त निसनाई देवीच्या आशीर्वादामुळे चाललेलं आहे.
आता तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने या वर्षी तुम्ही स्कूटी ठेवली पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही ठेवलाय, काय उद्देश आहे तुमचा की एवढं मोठं बक्षीस तुम्ही आता या कोरेगाव तालुक्यात पहिले मंडळ असेल की एवढं मोठं बक्षीस ठेवणार, काय उद्देश आहे की तुमच्या तिथं लोकांना एवढं मोठं बक्षीस ठेवतात?
आमच्या तालुक्यातील तालुक्यातील सर्व गावातील इथे खेळण्यासाठी महिला महिला वर्ग जास्त असतात, त्यामुळे आम्ही स्कूटी बक्षीस ठेवलेलं आहे पहिले.
दुसरं बक्षीस काय ठेवलंय?
कूलर.
टीव्ही ठेवला ना?
एलसीडी ठेवलाय दुसरं बक्षीस, तिसरं बक्षीस कूलर, चौथं बक्षीस नेकलेस.
काय सांगाल तुम्ही मंडळाचे कार्यकर्ते आहात, गेली पंचवीस वर्ष असं तुम्ही उत्सव मोठ्या प्रमाणात राबवताय, भाविक मोठ्या प्रमाणात इथे येऊन दांडी आणि गरबा उत्सव खेळतात, कशा पद्धतीने हे तुमचं आयोजन असतं?
हे आयोजन सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांमुळे होत असतं. आम्ही सर्व एकत्र बसून या नियोजन मोठा कार्यक्रम मोठा कार्यक्रम कसा होईल गावात हे आम्ही नियोजन करून सर्व कार्यकर्ते
कार्यकर्ते म्हणून अजूनही प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. काय सांगाल, आयोजन कसं केलं जातं काय आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात हा गरबा उत्सव दांडिया उत्सव भरलं भरवला जातो, तालुक्यात सर्वात मोठा आपण पाहिलं असेल की सिटीत दहीहंडीला वगैरे असे मोठे बक्षीस दिले जातात, पण आपण वस्तू स्वरूपात हे बक्षीस देतात, काय सांगाल?
आता कसं झालंय, जवळजवळ एकोणीशे अठ्ठ्याऐंशी ची स्थापना या मंडळाची आणि त्याच्यानंतर एक दोन हजार सालापर्यंत गरबा उत्सव किंवा दांडिया उत्सव चालू झाला. त्यामुळे जवळजवळ पंधरा वीस वर्ष झालं आम्हाला हे सगळं नियोजन व्यवस्थित जमते. त्यामुळे हे सगळं आणि लोकांचा प्रतिसाद सुद्धा इतका आहे, प्रचंड प्रमाणात आहे की उत्तर कोरे गावातून अख्ख्या भागातून लोक येत असतात. हा,
यावर्षी सेलिब्रिटी तुम्ही आणताय मोठ्या प्रमाणात, उपक्रम ही मंडळातर्फे वेगवेगळे घेतले जातात, काय सांगाल इथनं पुढच्या आगामी काळात आता पूर परिस्थिती आहे, हे देवीच्या चरणी काय साकडे घालाल की पूर परिस्थिती आता मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रावर आलेली आहे, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
आम्ही आई जगदंबे समोर एवढीच प्रार्थना करतो की हे सगळा ओला दुष्काळ आहे किंवा शेतकऱ्यांच्यावरची परिस्थिती आलेली आहे या सर्वातून सगळ्यांची सुटका करावी आणि असले संकट पुन्हा येऊ नये ही देवीच्या चरणी प्रार्थना करतो.
आपल्या बरोबर या मंडळाचे कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष होते. कशा पद्धतीने मागे पाहू शकत असाल, कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात स्कूटी ठेवलेली आहे, बक्षीस म्हणून स्कूटी ठेवलेली आहे आणि ही स्कूटी वस्तू स्वरूपात इथे देणार आहे. आणि याच माध्यमातून प्रथम बक्षीस ही स्कूटी आहे आणि याच माध्यमातून उत्तर कोरेगाव तालुक्यातून सर्वात मोठं मंडळ नवरात्रोत्सव सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, नवरात्रोत्सव मंडळ हे वाठार स्टेशन येथे आहे. कशा पद्धतीने गरबा उत्सव आणि दांडिया उत्सव इथे घेतला जातो हे पाहत असेल. आता यामध्ये दांडिया मोठ्या प्रमाणात खेळताना सर्व युवक वर्ग, महिला वर्ग आणि युवती वर्ग मोठ्या प्रमाणात दिसून येतोय.